त्याच्या पुऱ्या खायला कुणी. आणि लग्नाच्या टायमाला खुशाल निघून गेले. अरे म्हटलं, आता ही सामाजिक जबाबदारी, ही काही घरगुती जबाबदारी आहे का? मला नाही आज जायचं कोणाकडे, राहिला घरी का? काय होतं तुमचं, कोण काय करणार आहे? पण इथं आज नाही जायचं करंडीला. होय गव्हाण बाबा, जमन का? बाबा तिथं काठी घेऊन आले असते. काठी नाही म्हणजे उठतो का कसा, चल ठीक आहे. आणि मग थोडं मंडळी बोललं, मला थोडं खराब लागलं. मी आपलं चावी घेतली, गाडी चालू केली, गेलो त्याच्या दारात. त्याची आजी भांडे घासत होती. आता मी आजीला विचारलं, "आजी, कुठे गेले नवरदेव?" ती म्हटली, "बाबा, नवरदेव कसला, तो तर बैल होऊन बसला." काळाल्यावर हसा, तसं काही नाही. खरं सांगा, किती दिवसाची गोष्ट सांगतो तुम्हाला मी? 8 दिवसाची. संसारातली धन्यता आहे बुवा. आणि ऐका, परमार्थात धन्य म्हणून घेणारा, परमार्थातलं जीवन धन्य महाराज. जो हरिरंगात नाचतो ना, ते जीवन फार धन्य आहे, लक्षात ठेवा. धन्य तोची एक हरिरंगी नाचे, राम कृष्ण वासुदेव सदा स्मरवा. धन्य तोची एक हरिरंगी नाचे. हे जीवन खरं धन्य झालं. हे जीवन धन्य आहे. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालायची, वारकरी जीवन जगायचं, मला शुद्ध जीवन जगायचं. देव लांब नाही, पण तुमचा भाव तसा पाहिजे. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला. देवाने या जगात परोपकारासाठी सात वस्तू निर्माण केलेल्या आहेत. गाय निर्माण केली, नदी निर्माण केली, गो ब्राह्मण प्रतिपालक ब्राह्मण निर्माण केले. लक्षात घ्या. हो, नदी निर्माण केली, सात वस्तू देवाने निर्माण केल्या केवळ उपकारासाठी. सूर्य, चंद्र, मेघा, घन हे सर्व देवाने परोपकारासाठी निर्माण केलंय. त्यामध्ये संतांनी फक्त साधूची धन्यता मानली, दुसरी कोणाचीच नाही. साधूचेच उपकार मानले, दुसरे कोणाचेच नाही मानले. हे उपकारासाठीच निर्माण केले, पण फक्त साधूचे उपकार मानले. विठ्ठला, विठ्ठला.